नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आर्णी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी, नामांकित गोर कवी संतोषजी आडे यांच्या शेतामध्ये आज रोजी आपण आलो आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तमार संपूर्ण परिचय दो.
मी कवी संतोष आडे, आमनी या गावी राहतो आणि माझ्याकडे 4 ते 5 एकर शेती आहे. त्यामध्ये बापना हा पीक तंवर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आपण पीक लागवड केलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपलं सर्व पिकाचं नियोजन चालू आहे.
बरं, तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणत्या वाणाची निवड केली आहे मामा गव्हाच्या? बापनाची कोणती आहे? बापना 44 व्हेरायटी?
बापनाच, बापनाच आहे.
बापना 44.
बापनाच.
बरं, एकंदरीत आज रोजी तुमच्या शेतामध्ये आपण आहोत 3 फेब्रुवारीला, तर काय वाटते इतर वाणाच्या तुलनेमध्ये आता तुमच्याकडे?
सगळ्या इतर आमच्या आजूबाजूला सर्व गहू आहे. आमच्या बाजूला पण दुसरी व्हेरायटी आहे. यापूर्वी आम्ही त्या कंपनीचा आम्ही म्हणजे गहू आम्ही शेतामध्ये टाकला होता, परंतु आज हे जे बापना वाण आम्ही पहिल्यांदाच लावलं, तर एवढं म्हणजे हे पीक एवढं चांगलं वाटत आहे की पुन्हा पुन्हा बापना, कारण यापूर्वी आपण बापनाचा सोयाबीनच्या रूपांतरात आपण वापर केला होता, तर सोयाबीनचं आपल्याला फार उत्पन्न आल्यामुळं यावेळेस आपण साहेबांना फोन लावून आपण बापनाचाच वाण आपण शेतामध्ये लावलं.
गहू लागवड केली आहे. बरं, तुम्ही बापनाच सोयाबीन, बापना 111 हे सोयाबीन किती एकर क्षेत्रामध्ये लागवड केलं होतं मामाजी?
सोयाबीन 4.5 एकर शेतामध्ये लावलं होतं. हे पूर्ण 4.5 एकर आहे. याच्यामध्ये मी 4.5 बॅग टाकला होता.
बापना 111 हे सोयाबीन.
बापना, बापना सोयाबीन. तर त्यामध्ये 45 क्विंटल 75 किलो उत्पन्न आलं.
टेंटेटिव्ह एक्झॅक्ट म्हणजे सरासरी तुम्हाला 10चं उत्पन्न.
हो, 10चा म्हणजे माझं बिल आहे आत्ताही.
बरोबर आहे. शेतीच्या बरे यावर्षी एवढं दुष्काळाच्या तुलनेमध्ये बी तुम्हाला एवढं चांगलं उत्पन्न आलं.
हो.
तर एक शेतकऱ्याला बापना कुठलेही, म्हणजे उदाहरणार्थ बापनाचं गहू असो, बापनाचं सोयाबीन असो किंवा बापनाचे कुठलेही प्रोडक्ट असो, हे खरोखर कंपनी हे शेतकऱ्याला या कंपनीचे प्रोडक्ट वापरण्यात फायदेशीर राहील?
100%. 100% वापरायलाच पाहिजे, कारण माझा शेजारी आहे, याने गहू बापनाच वापरलेला आहे.
हो.
यानंतर सोयाबीनही यांचा बापनाच होता, माझा बी. आमचा प्लॉट लागून होता. सर्व तमाम शेतकऱ्यांनी बापना या वाणाची निवड करावी असं माझं मत आहे.
कारण की शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची फसवणूक
काही काही एक पैशाचं नाही. आज एक गहू आमच्या बाजूला जे इतर कंपनी, पण त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने उंब्या चांगल्या आहे, याची वाण एकदमच चांगली आहे. सर्व तमाम शेतकऱ्यांनी बापनाचाच कंपनीचा वापर करावा.
फुटवे पण चांगले आहे.
एकदम एकदम बेस्ट बेस्ट.
आता तुम्ही बहुतांश आर्णी तालुक्यातील शेतकऱ्याशी संपर्कात राहता.
बिलकुल.
हे मला 100% खात्रीशीर माहित आहे.
हो.
आणि बंजारा समाजात तुम्ही एक नेतृत्व म्हणून करता, ते एक खरोखर शेतकऱ्यापर्यंत चांगला संदेश गेला पाहिजे.
हो.
आणि या व्हिडिओ मार्फत तुम्ही एक शेतकऱ्यांना जबरदस्त असा संदेश द्या, असं माझी बापना कंपनीतर्फे रिक्वेस्ट आहे.
दिवसेंदिवस शेतकऱ्यांची स्थिती हलाखीची होत आहे आणि एकंदरीत असं जर पाहिलं आपण तर कंपन्या ही शेतकऱ्यांची लूट करत आहे असं माझं मत आहे.
बस.
आता मला काही 5-10 वर्षापासून मी शेती करत आहो, तर या शेतीमध्ये मला हे बापना जे वाहन आहे, सोयाबीन असो, गहू असो, आणखी इतर समोर काही वाहन येतील तर मी बापनाच कंपनीचं वाहन माझ्या शेतात लावेल आणि तमाम शेतकऱ्यांनी सुद्धा बापनाच कंपनीचं वाहन आपल्या शेतामध्ये लावा, कारण ही कंपनी फसवणूक करणारी नाही. कारण आपण अनुभवलेला आहे, सोयाबीन अनुभवला आहे, गहू पण अनुभवलेला आहे. भविष्यात तुमची शेंग पण याव.
हो, नाही, आमचं आम्ही नवीन नवीन छोटी कंपनी रिसर्च करत.
बापनाकडून तुम्ही शेंग पण आणावं, कारण शेंगा जर आणल्या भुईमुगाच्या तर आमच्या उत्पन्नात आणखी भर पडेल.
पडेल.
आणि सर्वात बेस्ट बेस्ट म्हणून बापना कंपनी हे तमाम शेतकऱ्यांनी बापना कंपनीची निवड करावी असं माझं वैयक्तिक मत आहे. यानंतरही मी बापना कंपनीच लावेल असं मी आवर्जून सांगतो, कारण ते मनापासून या व्हरायटी भावलेल्या आहे आपल्याला.
तर तुमचा एक संपर्क मोबाईल नंबर देऊन टाकता थोडा.
मी आमच्या समाजामध्ये मी एक साहित्यिक कवी असल्यामुळे आमच्या समाजामध्ये मला प्रत्येक घटकापर्यंत माझा परिचय आहे.
मोबाईल.
तर त्यामध्येच माझा मोबाईल नंबर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याकरिता माझा मोबाईल नंबर आहे 8888742319.
धन्यवाद मामाजी, तुम्ही संपूर्ण बापना कंपनीबद्दल माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.